आज कारवाई झालेली आहे, काय सांगाल? नुकताच GR काढण्यात आलेला आहे.
कालच आपण याच्याबद्दल समिती नेमली होती, समितीचा अहवाल आला, त्याप्रमाणे आपण तावडे आणि हळनोर यांना आपण निलंबित केलेला आहे आणि अधिष्ठाता जे आहेत पुण्याचे त्यांचा सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेला आहे आणि तिथला जो खालचा जो शिपाई आहे त्यालाही आपण निलंबित केलेला आहे आणि याची सक्तीच्या सत्व कारवाई करू. मी यापूर्वी सांगितलं होतं की अतिशय गंभीर गोष्ट होती की हे जे ब्लड सॅम्पल बदलणं ह्या गोष्टी अतिशय गंभीर आहेत. यापुढं कुठल्याही सरकारी डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये या गोष्टी होऊ नयेत म्हणून त्यांना आयुष्यामध्ये अशी अशी आपण कधी शिक्षा देऊ की असं प्रकरण त्यांना करताच येणार नाही, अशा प्रकारची कारवाई आम्ही करण्याचं ठरवलं होतं. त्याप्रमाणे आज आमची समिती गेली, त्यांनी ते योग्य ते अहवाल दिला, त्याप्रमाणे आपण कारवाई ही केलेली आहे.
सर, पुणे में
आता निलंबनाची कारवाई पार पडली,
लेकिन अजय तिवारी
सर, आज जो
बडतर्फाची कारवाई कधीपर्यंत होऊ शकते?
नाही, जोपर्यंत त्याची चौकशी होणार नाही, पूर्णपणानं त्यांचंही मत घेतलं जाणार नाही, असं बडतर्फ शासनामध्ये केलं जात नाही.
काय प्रक्रिया असणार आहे पुढची?
परंतु पहिली पायरी आपण केलेली आहे, त्यांना योग्य तो धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज जो मामला सामने आया है ब्लड सैंपल को लेकर, जो टेम्परिंग को लेकर जो आपने निर्णय लिया, क्या क्या है सर, वो बताइए, क्या कार्रवाई की गई है?
नहीं, हमने जो समिति नियुक्ति की थी वो समिति नियुक्ति ने जो आज सिफारिश की उसके मुताबिक हमने आज कार्रवाई की है.
क्या क्या किया सर? डीन को क्या किया है?
हमने डीन को आज हम कंपलसरी
लेकिन अजय तिवारी को अपॉइंट आपने किया था, आपने किया था या नहीं किया था?
Just a minute, just
कंपलसरी कंपलसरी
आपने किया था madam, आप
एक मिनट यार, please madam, please.
Compulsory हमने उसको लीव पर भेजा है और दो को सस्पेंड किया है.
और आरोप
मुश्रीफ साहेब, घटना घडून 10 दिवसाहून अधिक कालावधी झाला, राज्य सरकारने कारवाई करण्यासाठी कुठेतरी वेळ केला असं वाटतं का आपल्याला?
लेकिन उसको अपॉइंट किसने किया था? Hasan Mushrif जी, उसको अपॉइंट किसने किया था? उसको अपॉइंट किसने किया था?
मुश्रीफ साहेब,
किसने किया था? किसने किया था? आपने किया था?
sir, thank you, thank you, thank you.
हो मुश्रीफ साहेब,
साहेब, आता या प्रकरणामध्ये अजून पुढे काय?
अभी क्या करेंगे, एक मिनट, एक मराठी करेंगे, बाद में हिंदी करेंगे.
Sir, Hindi कर।
मुश्रीफ साहेब, घटना घडून 10 दिवस झालं, या प्रकरणामध्ये कारवाई करायला कुठेतरी वेळ झाला असे वाटतं का? कारण की विरोधकांकडून सुद्धा राज्य सरकारवर आरोप केले जात होते, कुठेतरी पाठीशी घातलं जात आहे अशा प्रकारे.
हे बघा, मला बाकीचं माहिती नाही. मी परदेशामध्ये 11 ते 24 होतो. मी 25 तारखेला आलो, 26 तारखेला मला ही घटना कळाली. त्यानंतर तात्काळ मी यामध्ये लक्ष घातलं आणि मी त्याच वेळा सांगितलं की ब्लड सॅम्पल बदलणं ही फार मोठी घटना, ही दुर्दैवी आहे. कारण असं जर आपण व्हायला लागलो तर न्यायालय हे फक्त आपल्या ब्लड सॅम्पलवर किंवा आपल्या पोस्टमॉर्टमवर आपल्या ते विश्वास ठेवतात.
मैडम, आप पूरे फ्रेम में है सबके.
अशा गोष्टी घडताच कामा नयेत, यासाठी त्यांच्या जीवनामध्ये अद्दल घडावी अशा प्रकारची कारवाई करण्याचे मी निर्देश दिलेले होते. त्याप्रमाणे आज कारवाई आपण केलेली आहे.
तपासासाठी गेलेले अधिकारी तिथे व्यस्त होते अशा प्रकारचे
लागणार नाही त्यांना. जे आरोप करण्यात आले.
त्यांनी अहवाल ते काय करत होते हा भाग वेगळा आहे. आज जो त्यांनी अहवाल दिलेला आहे त्यामध्ये दोघांना सस्पेंड केलेला आहे. शासनात लगेच बडतर्फ कुणाला करता येत नाही आणि तिथले अधिष्ठाता यांना आपण सक्तीच्या रजेवर पाठवलेला आहे. त्यापेक्षा ते अधिक काय करू शकणार होते? पोलीस तपास करतायत पुण्याचे, त्याप्रमाणे ज्या गोष्टी येतील त्या पुढे येतील. आमच्या खात्याच्या अंतर्गत जे विषय आहेत ते आम्ही आज पूर्ण केलेले आहेत.
हाँ, लेकिन अजय तिवारी को अपॉइंट आपने किया था या नहीं किया था?
मैं आमदार की सिफारिश पर वो बोला था, मैंने किया था, लेकिन जो रैट जो सवाल हुआ उनको हमने निकाला था, अभी वो नहीं थे.
हाँ, इंसिडेंट है, हाँ। लेकिन आपका नाम आ रहा है, आपने रिकमेंडेशन दिया आपने चिट्ठी दिया था.
हमने तात्काल मैं बोला था आपको। अरे, चिट्ठी नहीं दिया था. एमएलए एमपी जब देते हैं उन पर हम देखते हैं सिफारिश, वो अधिकार नहीं करने के, लेकिन उनको वो निकाला नहीं, उसके बाद ऐसा नहीं होता.
तो सिफारिश देने से पहले आपको पता नहीं था कि बहुत सारे Allegations
सिफारिश करने के बाद वो लोगों ने बोलना चाहिए, अधिष्ठाता डीन ने, कि ऐसा ऐसा है, तो उनको वो नहीं करना चाहिए था.
तो बिना जाने सिफारिश कर दिया.
उन्होंने वो नहीं, ऐसा ऐसा मंत्री को क्या होता है क्या? वो क्या ब्रह्मज्ञानी है क्या? चलो.
तो.